सर्वांना सुपर सखीचा नमस्कार. दोस्त हो, पेरणी करताय? जरा थांबा, त्याआधी मी एक गोष्ट सांगते, ती कान देऊन ऐका. गोष्ट खरी आहे बर का. साल 2022 मध्ये कळमनुरी तालुक्यातल्या जरोडा गावात काही तरुण पहिल्यांदाच शेतीत उतरले आणि त्यांनी तयार केला शिवछत्रपती शेतकरी गट. पण पेरणी करायच्या पद्धतीवरून हे तरुण आणि त्यांच्या घरची मंडळी यांच्यात पडली ठिणगी.
जेव्हा सुरुवातीला आम्ही आईला अशी सांगितली की हे असं एवढं बियाणे लागणार आहे, असे दोन बेड असणार आहेत, बेडवर आपण या या अंतरानुसार आपण बियांची टोकन करणार आहोत. आई ओरडली की असं कुठं असते का, एवढ्या बियाणामध्ये एवढं कधी उत्पन्न येते का, आपल्याला आहेच किती शेती, याच्यामध्ये आपण आपला उदरनिर्वाह कसा करायचा.
कुणाची आई, कुणाचा मोठा भाऊ तर कुणाचे वडील यांच्या कुणाच्याच विरोधाला न जुमानता या तरुणांनी तंत्रशुद्ध पद्धत वापरत सरी वरंब्यावर पिकांमध्ये योग्य अंतर राखत पेरणी केलीच आणि याचा परिणाम काही दिवसांमध्येच स्पष्ट होऊ लागला.
एका महिन्यानंतर या ठिकाणी खूप अतिवृष्टीला सुरुवात झाली, खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडत गेला आणि जे दोन साईडला आम्ही जे काही सऱ्या पाडल्या होत्या, आमचं पाणी बरोबर त्या सऱ्याने वाहत होतं.
त्यांचं पीक होतं ते जे नाले असल्यामुळं त्याचं पाणी निघून गेलं, निचरा झाला आणि आमचं जागीच कुचून गेलं, पीक वरी आलंच नाही.
पहिल्याच ओव्हरला आघाडी मिळाली आणि मग मोठ्या हिमतीने या तरुणांनी आपली घोडदौड चालूच ठेवली आणि अखेर उजाडला निकालाचा दिवस.
जेव्हा पीक काढणीच्या अवस्थेत होती तेव्हा मात्र आम्हाला कुठेतरी समाधान वाटत होतं, कारण आमच्या गटाची जेवढी शेती होती तेवढ्या इतक्या शेंगा आजपर्यंत आमच्या गावामध्ये कोणाच्याही पिकाला नव्हत्या.
एकरी झालं पहा 15 क्विंटल, तर यायला झालं एकरी 7-8 क्विंटल, 6 क्विंटल झालं. आता मग बरं वाटेल का म्हणलं तुम्हाला? आता देत नाही म्हणलं मी हिशाचं सोयाबीन तुम्हाला.
हा दमदार निकाल पाहून तरुणांच्या कुटुंबियांचा आधीचा तीव्र सूर पार बदलून गेला.
आता आम्ही हरलो बरं का, म्हणजे कोणाचे भाऊ कोणाचे वडील, आम्ही हरलो. म्हणजे आता म्हणजे त्याचं ते सक्सेस झाली, आम्ही हरलो.
आईलासुद्धा आपलं पटलं याचा खूप अति आनंद झाला आणि मलाच नाही तर बाकीच्या माझ्या मित्रांच्या म्हणजे कुटुंब गटातील बाकीच्या सदस्यांच्या कुटुंबांनासुद्धा पटलं की याचा सर्वात मोठा आनंद मला आहे.
आनंद आहे म्हणून चांगलं वाटायला.
वा, क्या बात है! दोस्त हो, फक्त अतिवृष्टीच्या काळातच नाही तर पावसाने खंड दिला तरी सुद्धा सरी वरंब्यावर BBFने पेरणी केल्याने पिकाला पाण्याचा ताण बसत नाही आणि नुकसान टळते. आणि ही काय फक्त जरोडा गावचीच कहाणी नाहीये बरं का, महाराष्ट्रातील हजारो शेतकऱ्यांचं हेच मत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता पेरणी करायची ते BBF यंत्राने सरी वरंब्यावरच. Best of luck. Tata, bye bye, ciao.